सर्वांनी आता इकडे लक्ष द्या. देवाच्या शरीरावरती वेगवेगळे चिन्ह आहेत. आता हे गुरुजी तुम्हाला सर्वांना हे चिन्ह सांगत आहेत, सर्वांनी लक्ष द्या.
इकडे लक्ष द्या. ही भ- भक्त पुंडलिकाने दिलेली वीट आहे. विटेवर ते उभे आहे. ही मुक्तकेशी नावाची दाशी होती. तिचं नोकरी पोट दाशीचं गर्व पर्यटन केलं देवाचं. ही गोकुळात गुराखाची काठी आहे. पितांबरचा सोगा आहे. वासनेच्या वेळेचा कोरदोड आहे. डाव्या हाती शंख आहे. हे उजव्या हाती कमळ पुष्प आहे. हे ब्रह्मदुर्गाची जागा, रुक्मिणीने बसायची का अर्धांगी जागा. हे कौस्तुभमणी, हे ब्रह्मऋषींनी लात मारलेली आहे. कौस्तुभमणी, मकराकार कुंडल, मस्तकी शवाकार माझे पण
कुंडली हरे ओम योम वस्त्राणि देवो रचरामन्तोदर्गाः अवाचेतं द्रोतानि विश्वारुतेन मित्रावरुणा सचेते. श्री रुक्मिणी पांडु.